कास्ट्राईब कर्मचारी संघटना व बहुजन परिवहन अधिकारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्याच्या संयुक्ताने भीम जयंतीनिमित्त भीमगीतांचा कार्यक्रम व अन्नदान कार्यक्रम संपन्न झाला. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या बस स्थानक या ठिकाणी दरवर्षी सालाबादाप्रमाणे कास्ट्राईब राप कर्मचारी संघटना व बहुजन परिवहन अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने भीम जयंती उत्साहात साजरी होत असते. त्यानिमित्ताने दरवर्षी सालाबादाप्रमाणे आज देखील 14 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता बस स्थानक आवारात भव्य स्वरूपात भीमगीत अन्नदान वाटप कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी या कार्यक्रमास सुरुवात झाली. तर यावेळेस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित विविध गाण्यांचा या ठिकाणी सादर करण्यात आले. तर यावेळेस हेमंत सपकाळ प्रस्तुत ऑर्केस्ट्राचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. तर अतिशय सुमधुर वाणीत या ठिकाणी गीतांचा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस येणाऱ्या अधिकारी कर्मचारी प्रवाशांसाठी या ठिकाणी अन्नदान वाटप करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने ST महामंडळ अधिकारी कर्मचारी प्रवासी उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी कास्ट्राईब राप कर्मचारी संघटनेचे वरिष्ठ उपाध्यक्ष वाल्मिकी येलेकर, विभागीय सचिव कुणाल वाघ, विभागीय अध्यक्ष राहुल खरात, डेपो सचिव बुद्धभूषण खोब्रागडे, डेपो अध्यक्ष जी.जे. पवार, उपाध्यक्ष वाकडे GC Ahire, तसेच बहुजन परिवहन अधिकारी कर्मचारी संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष दीपक शिंदे, विभाग अध्यक्ष सिद्धार्थ सोनवणे, विभाग सचिव अनिल ठाकूर, डेपो सचिव VS Pawar, depot अध्यक्ष किशोर पाटील, डेपो सचिव JR Ahire आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
मी वाल्मिक केलेकर, कास्ट्राईब रापा कर्मचारी संघटनेचा वरिष्ठ उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. या ठिकाणी कास्ट्राईब संघटनाच्या वतीने आणि बहुजन रापा कर्मचारी संघटनेच्या वतीने संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी कार्यक्रमाचे दरवर्षी आयोजन केले जात असते. या ठिकाणी भीमगीत गायनाचा कार्यक्रम व अन्नदानाचा कार्यक्रम काम दरवर्षी घेण्यात येत असतो आणि त्याप्रमाणे यावर्षी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती धुळे बस स्थानकावर साजरी केली जात आहे. या ठिकाणी हेमंत सपकाळ प्रस्तुत ऑर्केस्ट्रा या ठिकाणी सादर होत आहे. सगळेजण भीमगीताचा आस्वाद घेत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रबोधन देखील मोठ्या प्रमाणात केलं जातं आणि गीत गायनाच्या माध्यमातून देखील प्रबोधन होतं. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील कास्ट्राईब रापा कर्मचारी संघटनेच्या वतीने या ठिकाणी ऑर्केस्ट्रा आणि भीमगीताचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी बहुजन कर्मचारी संघटनेचे डेपो अध्यक्ष किशोर पाटील, त्याचप्रमाणे विभागीय अध्यक्ष कास्ट्राईब रापा कर्मचारी संघटनेचे विभागीय अध्यक्ष राहुलजी खरात, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे बुद्धभूषण खोब्रागडे यांनी मोठ्या प्रमाणात आणि VS Pawar यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी परिश्रम घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी दादाभाऊ डिवरे, वाकळेजी, HS Pawar आणि देशमुख या ठिकाणी हजर आहेत. तर पत्रकार बांधवांनी या ठिकाणी येऊन आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे ऋण व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाची अशीच दरवर्षी आपण प्रसिद्धी यावी अशी मी विनंती.